Maharashtra आशा व गट प्रवर्तक संघटनेच्या वतीने अठरा ऑक्टोबर पासून विविध मागण्यांकरिता बेमुदत संप सुरू आहे. पंचायत समिती कार्यालयाच्या आवारातील महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर संघटनेच्या वतीने पंचवीस ऑक्टोबरला धरणे आंदोलन करण्यात आले. केंद्र सरकारने आशा व गट प्रवर्तकांच्या मानधनात वाढ करून आशांना एकवीस हजार रुपये व गट प्रवर्तकांना सव्वीस हजार रुपये किमान वेतन देण्यात यावे. गट प्रवर्तकांचे कंत्राटी कर्मचाऱ्यांप्रमाणे सेवेत समायोजन करण्यात यावे. आरोग्य विभागातील रिक्त जागा तातडीने भरून कंत्राटीकरण व खाजगीकरण बंद करावे. ऑनलाईन कामाची आशा व गट प्रवर्तकांना सक्ती करणे बंद करावे. आशा व गट प्रवर्तकांना दिवाळी बोनस देण्यात यावा. आरोग्यवर्धिनी अंतर्गत काम करीत असलेल्या आशा वर्कर्सना ज्या उपकेंद्राच्या ठिकाणी सी एच ओ नाहीत अशा ठिकाणच्या सर्व आशा वर्कर्सना आरोग्यवर्धिनीच्या कामाचा मोबदला देण्यात यावा. तसेच गट प्रवर्तकांना कामाचे सरसकट पंधराशे मानधन देण्यात यावे. आशा व गट प्रवर्तकांच्या गणवेशाचा रंग बदलून देण्यात यावा इत्यादी मागण्याकरिता हा बेमुदत संप सुरू असल्याची माहिती राज्य सचिव कॉम्रेड संध्या पाटील यांनी विदर्भ न्यूजशी बोलताना सांगितले. तालुका अध्यक्ष ललिता बोदडे यांच्या नेतृत्वाखाली झालेल्या या धरणे आंदोलनात एकोणपन्नास आशा व गट प्रवर्तक उपस्थित होते. यामध्ये Savita Soni, B P Banait, Babita Susare, L R Ratnaparkhi, V S Phadke, Gokuda Ingade, Bhagyashree Jadhav, Sunita Nimkarde, Nanda Talole, Ratna Salphade, Meera Nimbalkar, Usha Wagh यांचा समावेश होता. पुरुषोत्तम भातुरकर, Vidarbha news, Nandura.